पालघरमध्ये भाजपकडून शिवसेना शिंदे गटाला मोठं खिंडार पडलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी भाजपमध्ये दाखल झाले आहेत. या पक्षप्रवेशामध्ये पालघर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष प्रकाश निकम यांच्यासोबत अनेक माजी पंचायत सभापती, सदस्य, सरपंच आणि कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या घडामोडीनंतर भाजपविरोधात शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे. दरम्यान माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम हे पक्षांतर्गत काही नेत्यांच्या इन्कमिंग एंट्रीमुळे नाराज होते आणि याच कारणामुळे त्यांनी भाजपात प्रवेशाचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटानं पत्रकार परिषद घेऊन भाजपविरोधात नाराजी व्यक्त केली. भाजपनं महायुतीत मिठाचा खडा टाकल्याची थेट टीका करण्यात आली. आमचेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते फोडण्याआधी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महायुतीचा विचार करायला हवा होता, असा इशारा पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांनी दिला. तसंच भाजपने आमच्या कार्यकर्त्यांची काळजी घेतली, आता आम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांची काळजी घेऊ, असा थेट टोला जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी लगावला. दरम्यान पाहूया या संपूर्ण घडामोडींवर पालघर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांची प्रतिक्रिया.
याचं कारण असं खास म्हणजे ज्या पक्षाकडनं मी अपक्ष लढलो त्याच पक्षाचा नेता शिवसेनेमध्ये आला आणि त्याच्या नेतृत्वाखाली काम करणे हे माझ्यासारख्या शिवसैनिकांना, बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला कदापि मान्य नाही. ज्यांनी विश्वासघात केला आणि तोच आमच्या पक्षात आला, काम कसं करणार? विषय जवळकीचा नाही आहे. आदरणीय प्रदेशाध्यक्ष आत्ता झाले, मात्र प्रदेशाध्यक्ष होण्यापूर्वीच ते मित्रत्वाचे संबंध होते आणि युती म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना तत्कालीन स्वर्गीय वनगासाहेब असतील, स्वर्गीय सवरासाहेब असतील, बाबजी सर असतील, त्याचबरोबर संजय केळकर असतील, या अनेक नेत्यांबरोबर मी 2000 पासून जिल्हा परिषदमध्ये काम करतोय. अनेक नेत्यांबरोबर माझे ऋणानुबंध आहेत आणि स्नेहाचे संबंध आहेत. चव्हाण साहेब तर आता 2-2.5 वर्षापूर्वी आले आणि त्यांनी माझ्या कामाची एक पोचपावती म्हणून मला थोडीशी जवळकी दिली होती. असं काही त्यांच्याशी खूप काही आहे म्हणून मी त्यांच्याकडे जातो असं काही नाही. माझ्या पक्षामध्ये मला खूप मोठा सन्मान दिला, मला मान दिला. मात्र ज्या पक्षाकडनं मी अपक्ष म्हणून लढलो, ज्या पक्षाच्या लोकांनी माझ्याचा विश्वासघात केला आणि ते शिवसेनेमध्ये आल्यानंतर माझ्यासारख्या स्वाभिमानी शिवसैनिकाला तिथं राहणे कठीण आहे.
त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी मला वाटतं आज त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मला माझ्यावर अन्याय झाला तर आम्हाला पहिल्यांदा असं वाटतं की ज्याला जिल्ह्यातलं सर्वोच्च पद ज्या पक्षाने दिलं त्याच्यावर अन्याय जेव्हा होतो तेव्हा कार्यकर्त्याला न्याय कशा प्रकारे मिळू शकतो हा संशोधनाचा विषय आहे. परंतु हे होत असताना आम्हाला ह्याच्यामध्ये जी गोष्ट जाणवली ती ही होती, भाजपाच्या जिल्हाध्यक्षाच्या गोष्टींमुळे डहाणूमध्ये त्यांची सीट पडली. अशा वेळेला जेव्हा पहिल्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, जे सध्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि वास्तविक ही महायुती अजून घट्ट करण्याकरता चव्हाण साहेबांच्या हातून प्रयत्न होण्याची आम्हाला अपेक्षा आहे, कारण आम्ही त्यांचा आदर करतो. अशा वेळेला त्यांच्याच नेतृत्वाखाली शिवसेनेतल्याच पक्षातले जर काही लोक घेणार असेल तर मला वाटतं ही आमच्याकरता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी या माध्यमातून आम्ही आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो की ही गोष्ट जरी छोटी असली आणि तरी पण ही गंभीरपणे घेण्याची गरज आहे. परंतु ह्या एका गोष्टीमुळे आता आम्हालाही तो विचार करावा लागेल, कारण शेवटी जेव्हा एका बाजूने एक टाळी वाजते तेव्हा दुसऱ्या बाजूने टाळी ती वाजली पाहिजे. परंतु आम्ही महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडू नये. महायुतीच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण 6पैकी 5 ठिकाणी महायुतीचे फक्त त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्षांचं फक्त कार्यक्षेत्र वगळलं तर इतर सर्व ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे आमदार निवडून आलेले आहेत. पण ही गोष्ट आज आम्हालाही ह्या गोष्टीमुळे आज आमचाही मार्ग मोकळा झालेला आहे. आणि फक्त या माध्यमातून एवढी विनंती आहे की आम्हाला भारतीय जनता पक्षाविषयी आदर आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांविषयी आदर आहे, परंतु मला वाटतं की चव्हाण साहेबांनी याची काळजी घ्यायला पाहिजे होती की शेवटी महायुती घट्ट राहिली पाहिजे, ती पुढे गेली पाहिजे. परंतु नक्कीच आम्ही याच्यापुढे जे आमच्याकरताही मार्ग मोकळा झालेला आहे आणि पक्षप्रवेशाकरता आम्ही यापुढेही आम्हाला वाट मोकळी करून दिली असं म्हणायला गेलं तर काय हरकत नाही. आम्ही असं कधीही म्हणणार नाही की दुसरा आमच्या मित्रपक्षाला कमी लेखणार नाही, परंतु आम्हाला जर कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आमची ताकद ह्या पालघर जिल्ह्यामध्ये काय हे आम्ही वेगळे सांगायची गरज नाही. जी लोक कमी लेखण्याचा आम्हाला प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असतील त्यांची मला बुद्धीची कीव वाटे, त्यांना राजकीय समज देण्याची गरज आहे.